KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. रोज नवीन काहीतरी तुमच्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. हे नवीन काहीतरी घडवताना, शोधताना अशा काही गोष्टी सापडतात ना की ज्या आम्हाला देखील अंतर्मुख करून जातात. काही क्षण थांबून विचार करायला भाग पाडतात. अशीच एक नवीन कविता काल वाचनात आली. विषय तसं म्हणाल तर नेहमीचाच. रोज वर्तमानपत्र उघडल्यावर समोर येणाऱ्या शेकडो बातम्यांमधलाच एक. कधी क्षणिक हळहळ निर्माण करणारा तर कधी आपल्या बोथट झालेल्या संवेदनांवरून सहज निसटून जाणारा. पण ही कविता वाचली आणि जाणवलं की ह्या कवितेचा विषय जरी नेहमीचा असला ना तरी आशय मात्र खूप खोल आहे. कधी आयुष्यातल्या वाईट घटनांमुळे, कधी आवडत्या गोष्टी किंवा आवडती माणसं न मिळाल्यामुळे, कधी अपयशामुळे, कधी हातातून काही निसटून गेल्यामुळे, तर कधीतरी अगदी कमी मार्क मिळाल्यामुळे देखील सहजपणे आपलं आयुष्य संपवणाऱ्या अनेक जणी वर्तमानपत्रातून रोज भेटतात. आपल्या आयुष्याचं मोल विसरलेल्या, जगण्याचा अर्थ विसरलेल्या आणि आपल्याला मिळालेल्या ह्या अनमोल अशा श्वासांची किंमत न कळलेल्या काही जणींसाठी लिहिलेली ही कविता. आयुष्य खूप सुंदर आहे. आज वाटत नसलं ना तरी थोडासा धीर दाखवलास तर येणारा उद्या हा खूप अर्थपूर्ण असू शकतो, असा आशावाद ह्या कवितेत आहे. तुझं असणं, तुझं कोणासोबत असणं फक्त तुझ्याच नाही तर तुझ्या आजूबाजूच्या अनेकांच्या आयुष्यात आनंद आणू शकतो. कुठलाच प्रश्न, कुठचीच संकट ही आयुष्यापेक्षा कधीच मोठी असू शकत नाहीत. आयुष्यावर काही क्षण मळभ दाटून येतं हे जरी खरं असलं ना तरी देखील ते दूर झाल्यावर त्यानंतर पडणारा लख्ख प्रकाश हा जास्त मौल्यवान असतो. अशा सुंदर आशयाची, खूप अर्थपूर्ण असलेली ही एक इंग्रजी कविता जी लिहिली आहे ध्रुव बुरांडे ह्याने. ही कविता आता मी तुमच्यासमोर सादर करते. To the girl sitting at the table. To the girl sitting at the table, running a blade on her ink-stained wrist, wondering if red and blue will make purple next morning, wondering if death will come to embrace and hold you for once. If you believe you are the center of your own universe and you want to see the universe destroyed, it only takes one bullet. Know that there'll be a night a few years from now when one of your closest will be sitting on the precipice of these thoughts, legs dangling over several stories of despair, waiting. You will need to tuck them back and hold them close. They will need your hand.
To the girl sitting at the table, wondering a mouthful of pills will cloud the pen. One day, a few years from now, you will know that oblivion isn't the answer. Learn that you don't always have to gulp down your fears alone. You will hum through your pain. Watch the maelstrom that your thoughts change rhythms to match. You will remind others of what it is like to sing with a naked voice. You will need those lips. To the girl sitting at the table, eyes tracing a few words over and over, hoping they will rearrange themselves to smell something other than what is. A few years from now, there'll be a time when verses spring out to you like wildflowers, covering every inch of aching heart, ribboned into corsages. For those in need of faith, always enough to make every person smell like home. You will need those eyes. You will need those eyes, those words, that heart. To the girl sitting at the table, you need to be there. To the girl sitting at the table, you need to be there a few years from now. To the girl sitting at the table, get up. कशी वाटली कविता? आहे ना खूपच अर्थपूर्ण. काही निराश झालेल्या मनांना उभारी देईल अशीच आहे. ह्या आजच्या भागाचा शेवट एका छोट्याशा कवितेने करते. मनाला नवी उमेद देऊन तर बघ, मनाला नवी उमेद देऊन तर बघ, पंख झटकून त्यांना पारखून तर बघ. खूप ताकद आहे या पंखांमध्ये, एकदा झेपावून आकाशात उडून तर बघ. गरज आहे ती फक्त निराशा झटकण्याची, गरज आहे ती फक्त निराशा झटकण्याची, गरज आहे नवीन क्षितिज शोधण्याची. श्वास संपले की विचारही संपतील, श्वास संपले की विचारही संपतील, पण त्याआधी एकदा हा नवा विचार तर करून बघ.